ज्योतिर्विद जितेंद्र वझे सर. जितेंद्र वझे सरांसाठी सुद्धा मी चार ओळी केलेल्या आहेत. श्रेष्ठ ज्ञान कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंगचे. आता यामधूनच मी त्यांचं सगळं सांगणार आहे. परी वास्तू, ज्योतिष, केपी, रत्नशास्त्राने शिखर गाठले यश ज्ञान कीर्ती समृद्धतेचे. हस्तशास्त्र, रमल, टेरो, अंकशास्त्र फलिते. तीस वर्षाच्या अनुभवी जगतात परमेश्वर सदैव बोट धरुणी शास्त्रमार्ग दर्शविते. बस एवढ्या याच्यामधून त्यांचं सगळं, तरी पण एक चार वाक्य त्यांचे त्या म्हणजे सांगते मी. त्यांचं education B in civil engineering, M B A in construction project management या इंजिनिअरिंग सोबत सुद्धा त्यांनी ज्योतिष शिक्षण जे केलंय, सगळे ज्योतिषाचे विषय त्यांनी शिकलेले आहेत. वैदिक ज्योतिष विशारद, ज्योतिष पंडित, केपी ज्योतिष, केपी कस्पल इंटरलिंक ज्योतिष तज्ज्ञ, रेमेडियल वास्तू, रमलशास्त्र, हस्तसामुद्रिक शास्त्र, pendulum, L L rod dowser, crystal healer, Gemini ज्योतिष अभ्यासक, खूप आहे. <laughs> त्यांचं ऐकायचंय कारण आपल्याला. सर सरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या व्याख्यानाला सुरुवात.
ओम गुरवे नमः. मी माझ्या सगळ्या गुरूंना प्रणाम करून आज आपण दशा आणि गोचरवर बोलणार आहोत. पूर्वी एक गाणं होतं, रेखाओं का खेल है मुकद्दर, रेखाओं से मार खा रहे हो तुम इतना क्यों मुस्कुरा. त्याच्यात फक्त दशाओं का खेल है मुकद्दर, गोचरों से मार खा रहे हो तुम इतना क्यों मुस्कुरा रहे हो. अशाप्रमाणे तर आता तुम्हाला मी मागच्या ज्योतिषात व्याख्यानात सांगितलं होतं की पहिली, तिसरी, पाचवी, सातवी डेंजर दशा, दुसरी, चौथी, सहावी बेस्ट दशा. त्याच्यातला तुम्ही जास्त इम्पॉर्टन्स द्या दुसऱ्या, दुसरी पण नाही, तिस दुसरी तर तुमची बाल शिक्षणातच जाणार आहे. तिसरी, चौथी, पाचवी, सहावी याच्यातच तुमचं सगळं कार्य आहे, ते ग्रह महत्वाचे आहेत, हे लक्षात ठेवा. आता आपण म्हणू हे सगळं दृढ, अदृढ आणि दृढादृढ हे कर्म आहेत आपले. त्याच्यावर कळतं दृढ म्हणजे काय, तर फिक्स पिरियड, दशा हे येणार आणि तुम्हाला सगळे ते फळं देऊन जाणार आहेत. त्याच्यात तुम्हाला काही चॉईस नाही. ते पंक्तीचं जेवण आहे, प्रत्येक येणार आहे वाढायला तुम्हाला, त्याच्यात तुम्हाला चॉईस नाही. तुम्ही हात धरला तरी जिलब्या ताटात घालतात तुम्हाला. You have to follow that, कळलं का? आणि बुफे डिनर आहे ना, ते गोचर आहे, हे लक्षात ठेवा. You have a choice. तुम्हाला चॉईस असतो की आता मी हा पदार्थ खाऊ का नको, इतकं सिम्पल आहे. हे तुम्ही लक्षात ठेवलं ना, म्हणजे गोचर आला की त्याचा लगेच आपण एफर्ट्स टाकायचे. दशेला तुम्हाला एफर्ट नाही, तुम्हाला सुख दुःख जे दिलेलं आहे ते मिळणार, एवढं सिम्पल. दृढ कर्म म्हणजे काय, दशा आहेत.
अदृढ कर्म म्हणजे काय, ते येतात आणि जातात. काय ढग आले, पाऊस पडला, संध्याकाळी पाऊस गेला, तुम्ही घरी गेलात. लक्षात आलं? दिस इज गोचर, येतात जातात, त्याची फळं बुफेसारखी आपण जाऊन घ्यायची असतात. इतकं सिंपल आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, मी मागच्याही लेक्चरमध्ये थोडंसं सांगितलं होतं, दशा या ट्रँग्युलर हाऊसेस आहेत ना आपल्या होरोस्कोपचे, केंद्र सोडून त्याच्यावर चालतात. तिथं लिहिलेलं आहे कंडिशन्स अप्लाय, ते फक्त दशा आल्यावर ओपन होणार आहे. सिंपल आहे. धन सारखं येत नाही, धनस्थान दशा आलीवर उघडणार आहे. पराक्रम सारखा गाजवता येत नाही. घरात पराक्रम गाजवत बायको दुसऱ्याची लात मारेल, रोज रोज नाही गाजवत गाजवता येत. लक्षात आलं का? पाचवा हाऊस, सारखी मुलं होत नाहीत, लक्षात आलं का? किंवा लॉटरी सारखी लागत नाही, शेअर मार्केट पण सारखं लागत नाही. पाचवी, लक्षात आलं? सहावी, रोग सारखे होत नाही, प्रत्येक जण सारखा आजारी नसतो, दशा आली की आजारी पडतो, नंतर बरा होतो. सिंपल आहे. आठवी दशा, मृत्यू एकदाच येतो. लक्षात आलं? मग गोचरनी सारखा आला तर काय होईल असे. आणि नववी दशा, आता नेहमी मी नेहमी ना स्लोगन्स वापरतो काय काय. आता कसं आहे, आपण पूर्वी माउंटन ड्यूची ॲडव्हर्टाईज होती, डर के आगे जीत है. आठवी दशा म्हणजे डर आहे. आठवा हाऊस आहे ना, दशा आणि हाऊसेस लिंक करा फक्त. आठवा हाऊस आहे ना, ते तुम्हाला डेंजर आहे. तिथंच बरेचसे आठव्या दशेतच मरतात. आता दिलीप कुमार गेला बघा, आठव्या दशेत गेला ते. सध्या डॉक्टर आठवी दशा दाखवते, पूर्वी सातव्या दशेतच मरायचे सगळे. कारण का ते मारक स्थान आहे, कारण का ते मारक स्थान आहे. सातवं स्थान मारक स्थान आहे. आठवी नववी मित्र आहे. मी तुम्हाला पूर्वी सांगितलं, life is in between your shoulders and your forearm. पूर्वी आपल्याला पहिल्या दशेत सगळे हातावर बसवतात आणि आठव्या दशेत लक्षात आलं हे असं लाईफ आहे सगळं. आणि नंतर अकरावं मित्र, तुमचे बालपणीचे मित्र आत्ता नसतात, मित्र चेंज होत राहतात दशे दशेमध्ये. काय का बारावा हाऊस, लॉस सारखे होत नाहीत, दशेत होतात. हे सिंपल आहे. पण आता पहिली जी चौथी स्थान आहेत, आता हे असं म्हणतो आम्ही, ते विनोद राठोडचं एक गाणं होतं बघा बाजीगर मधलं, छुपाना भी नाही आता, जताना भी नाही आता. आतले जे चौथी केंद्रस्थान आहे ते छुपाना नाही आता. मी बॉडी कशी माझी संपू, तुमचं घर तुम्ही लपवू शकत नाही, बायको तर नाहीच. आणि आणि दशम स्थान तुमचं काम सगळं ते ओळखलं, लोकांना दिसतं तुम्ही काय काम करताय. त्यामुळे ही चार स्थानं कधीही लपवता येत नाही. आणि बाकीची स्थानं दशेने उघडत, कंडिशन्स अप्लाय. हे जर का लक्षात ठेवलं ना प्रिन्सिपल, तुम्हाला ज्योतिष एकदम सोपं आहे. मॅडम आत्ताच म्हणले ज्योतिष एकदम सोपं आहे, तुम्ही अप्लाय करा फक्त. त्यामुळे कोणी आला जातक, लग्न कधी होईल, आता एखाद्याची सातवी दशाच येणार नाही, काय उपयोग? तो त्याला विचारलं कधी येणार तुझी, ऐंशी वर्षी येणार आहे, तो येऊन थांबायचं का?
त्यामुळे लग्नेश आणि सप्तमेश जेव्हा तुमचे कनेक्ट होतील त्याच्यावर गुरुची दृष्टी येईल, नक्की होणार लग्न. सिंपल आहे, हा रूल आहे. आणि केपी मध्ये पण बघायचं, मग त्यावेळेस दशा सपोर्ट करायला. हे बघा, पराशर ऋषीने एक सांगितलंय, ते दोन गोष्टी आहेत की म्हणजे तुम्ही जिथं कारकत्व फार इम्पॉर्टंट आहे. रवीनंतर एखादी शुक्राची दशा येत असेल तो रवीच्या शेवटच्या पिरियडमध्ये आला आणि तो आपल्याला विचारतो लग्न कधी होईल, पुढची शुक्राची येते, almost there is a indication. शुक्र म्हणजे पत्नी येते त्याच्या आयुष्यात. हे कारकत्व पहिलं बघा. पराशर ऋषी म्हणले कुठलाही ग्रह येताना, आणि हे दशा छिद्र पद्धती पण असते ती सांगेन. बऱ्याचदा ना छोटी दशा यायची असेल ना तर तीन महिने आधीच त्याचे रिझल्ट आपल्याला दिसायला लागतात, आणि मोठी दशा यायची असेल ना सहा महिने आधीच दिसायला लागतात. रवी रवीनंतर चंद्राची दशा येते बघा. आता तुम्हाला जर का एखादी गोष्ट म्हणजे एखाद्या कलाक्षेत्रात जायचं असेल तर चंद्र कलेला खूप छान आहे, आणि त्या माणसाला रवीच्या शेवटच्या पिरियडमध्येच थोडंसं त्याच्याकडे इन्क्लिनेशन चालू होतं, एक गाण्याचा क्लास लावत होतो, that indication gives चंद्रदशा. कळलं? अशा गोष्टी असतात. आणि त्यांनी अजून असं एक म्हणलंय की चौथे दोन मिनिटं लिहिलंय का माझं? हो हो. हां, आता मी हे लाईन जातो म्हणजे तुम्हाला कळण्यासाठी मी इथं आलो. आता आपल्या घड्याळातला, आता मॅडमनी मस्त सांगितलं, घड्याळातला मोठा काटा आहे ना तो दशांचा आहे, आंतरदशा छोटा मिनिट काटा आहे, आणि त्याच्यावर गोचार आला की इव्हेंट घडतंय. लक्षात आलं? सेकंद काटा, सेकंद. पण आता सेकंद काट्याला जास्त महत्व नाहीये, सेकंद काटा फक्त आला की गजर वाजणार आहे तुमचं, पण त्याच्या आधी ते दोन मिनिट काटे आणि मेन काटे आले पाहिजे. म्हणजे दशा should give clearance for event to happen. लक्षात आलं? दशा ही सर्वात इम्पॉर्टंट आहे. पराशर ऋषींनी ते सांगितलं. आता दशानाथ जन्मकुंडलीत कसा पडलाय बघायचं, याच्यावर ते इम्पॉर्टंट आहे. आता त्यांनी काय सांगितलंय की दशानाथ गोचर कसा करतोय, म्हणजे आत्ताचा जो तुमचा दशानाथ आहे तो गोचर कुठल्या तुमच्या लग्न कुंडलीला गोचर कुठून चाललाय, त्याची फळ सिक्स एट ट्वेल्व असेल तर त्रास आहे, ए वन फाय नाईन असेल तर उत्तम आहे, असं बघायचं. आता भिन्नाष्टक सर आता म्हणजे काय म्हणतात ना दिव्यापाशी काजवा असं ते आहे, पण ठीक आहे. तर भिन्नाष्टक वर्गात आता एखाद्याची मंगळाची दशा झाली, मंगळ कुठल्या आत्ता गोचरीने कुठल्या राशीतनं भ्रमण करतोय बघायचं, त्या राशीत तो किती बळ देतोय, चारच्या पेक्षा कमी आहे का चारपेक्षा जास्त आहे हे बघायचं. जर का चारपेक्षा जास्त आहे, उत्तम फळ देणार. अष्टमात चारपेक्षा जास्त डेंजर आहे. <laughs> लक्षात आलं? ते स्थानही बघा. नंतर मग बघायचं की तुमच्या जन्मकुंडलीला आलेला आता गोचर कुंडली बनवून त्यापासून आंतरदशेचा प्लॅन आहे. आता म्हणजे थोडक्यात जन्मकुंडलीचा तुमचं जे लग्न बनवायचं गोचर कुंडली, हाताची प्रश्न कुंडली टाकायची, त्याच्यात गोचर आपली लग्न कुंडली म्हणजे लग्नाचा हे टाकायचा नंबर, त्याच्यापासून आंतरदशेचा प्लॅनेट कुठं पडलाय बघायचं, त्याच्यावर बरंच कळतं. लक्षात आलं? म्हणजे त्याच्यापासून म्हणजे आता परत तोच नियम, वन फाय नाईन चांगलं, केंद्रस्थान चांगलं, अष्टम वाईट, कळलं? आता हां, तुम्ही बृहत पराशर होराशास्त्र कुठलंही घ्या ना, सीताराम झा घ्या, पालिवाल घ्या, मिश्रा घ्या, पाठक घ्या, कोणी सगळ्यांनी हेच लिहिलंय की दशा should give you good results. कारण का गोचर हा टेम्पररी भाग आहे, मी तो अदृढ कर्म आहे, येणारे जाणार तुम्हाला घ्यायचं त्याचं फळ, कळलं? आता पुढे जाऊ. आता पराशर ऋषींनी मगाशी सांगितलं ग्रहांच्या स्वभावाप्रमाणे जशी कुठले तुमचा ग्रह आहे त्याच्यावर तुमचं कळणार. नंतर ग्रहांच्या प्लेसमेंट प्रमाणे, प्लेसमेंट म्हणजे थोडक्यात काय, पण हे सगळं कधी षडबळ बघायचं त्याचं, षडबळात त्याचा जर का गुण कमी असेल तो जरी किती आला तरी काही फायदा नाही. म्हणजे ते दृढादृढ सारखं झालं. गोचर आणि दशा किती आल्या पण योगच नसतील पत्रिकेत तर काय उपयोग, ते दृढादृढ कर्म आहे. कळलं का? दृढ अदृढ एकत्र येत. दृढ कर्म म्हणजे मी तुम्हाला सांगितलं दशा, दृढ कर्म म्हणजे गोचर, आणि दृढादृढ म्हणजे जोस्तोवर तुम्हाला योग नसतील पत्रिकेत तर त्याचा काही फायदा नाही. आता केपी पद्धतीचा नियम बघा. आता केपी सोपं आहे, गोचर ग्रह. आता समजा आता गुरु आपला वृषभेत गेला, वृषभेत तो आता साधारणतः कृत्तिकेत असेल, बरोबर ना सर? <laughs> तर कृत्तिकेत आहे ना, मग कृत्तिकेचा स्वामी कोण आहे? रवी. तर रवी तुमच्या पत्रिकेत काय देतोय ते बघायचं, त्याचे सिग्निफिकेटर बघायचे, ती स्थळ कामं तुमची होणार. लक्षात आलं? रवी आता कोणाच्या नक्षत्रात ते बघा तुमच्या प्रत्येकाची कुंडली, आणि त्या नक्षत्र लॉर्ड म्हणजे केपीचा सिंपल नियम आहे, नक्षत्र लॉर्ड फळ देतो, आणि त्याप्रमाणे आपल्याला बघायचं की कुठलं स्थान ऍक्टिव्ह करतोय ते स्थान ऍक्टिव्ह होतं. हे सिंपल सिंपल लॉजिक आहे एकदम. आता आपण मी इतकं सोपं घेतोय आज की तुम्हाला पटकन कळेल. आता हा डबल, आता ट्रान्झिटवर बोलू आपण. डबल आणि ट्रिपल ट्रान्झिट कोणी ऐकलं इथं? प्रत्येकाची आता वृश्चिक रास काढा कुंडलीत, ते स्थान ऍक्टिव्ह आहे. कसं बघा, आता कुंभेत शनी, शनी दहावी दृष्टी टाकतो वृश्चिकेला, मिनेत आता राहू आहे, राहू कुठली टाकेल? नववी टाकेल. आणि आता अजून कुठला प्लॅनेट आहे? गुरु कुठे आहे? तो कुठं टाकतोय दृष्टी आता? वृषभेत आहे ना, वृषभेत टाकतोय. म्हणजे थोडक्यात ट्रिप हा फार कमी फार कमी असा योग येतो की ट्रिपल ट्रान्झिट ऍक्टिव्ह असतो त्यावेळेस. त्यावेळेस तुमच्या प्रत्येकाची वृश्चिक रास जिथं आहे ना ते स्थान ऍक्टिव्ह आहे, मग ते चांगलं आहे का बघा. वाईट असेल तर कर्म अलाइनमेंट करायचं, सिम्पल आहे. आठवं स्थान आता तुमचं ऍक्टिव्ह आहे, ज्योतिष शिका जास्तीत जास्त, सिम्पल आहे, साधनेला बसा.
म्हणजे तुमचं आठवं स्थान नक्की. हे ट्रिपल ट्रान्झिट, याच्यावर के एन राव सरांचा भरपूर अभ्यास आहे, जो मी करतोय आता, आणि त्याचा खूप छान रिझल्ट. डबल ट्रान्झिट पण असतात, ट्रिपल ट्रान्झिट बऱ्याचदा कमी वेळा येतात. ज्यावेळेस तीन ग्रह एकदम त्या एका राशीत, मग ती राशी बघायची आपल्या कुंडलीत कुठल्या स्थानात ते स्थान ऍक्टिव्ह असतात. तुम्ही काढा नक्की. आत्ता माझं फर्स्ट हाऊस ऍक्टिव्ह आहे, कळलं का? त्यामुळे पब्लिक प्लॅटफॉर्म समोर आहे तुमच्या. लक्षात आलं? फर्स्ट सेवन ऍक्टिव्ह झाला, सातव्यात गुरुनी दृष्टी टाकली, सातवं पब्लिक प्लॅटफॉर्म फर्स्ट हाऊस मी तुमच्या पुढे उभा आहे, छुपाना नाही आता बॉडी. असं आहे. आता काय करू, त्रिभागी दशा ही नाडी आहे. आरजी रावांचं पुस्तक काढा, त्रिभागी दशा बेस्ट आहे. वन फाईव्ह नाईन ऍक्टिव्ह असतं, तुम्हाला माहिती आहे ट्राईन्सवर सगळं काम असतं. आता तुम्ही जेव्हा जन्मलात, समजा माझा जन्म आहे उत्तराषाढाचा आणि माझी चंद्रदशेचं फळ बघायचं, उत्तराषाढापासनं चंद्राची दशा कुठे, रवीनंतर पुढची चंद्राचीच येणार आहे, बरोबर आहे? श्रवण बरोबर, श्रवण हस्त हे असे सगळे लाईनीने येतील. मग पहिलं जे श्रवण नक्षत्र आहे ते तुमच्या कुंडलीत कुठल्या राशी ते बघा, हे राशीच बघायची ना आपल्याला. साधारणतः ते मकर कुंभेत येईल, बरोबर, मकरमध्येच येईल ऑलमोस्ट. तर मकर रास जिथं आहे माझी, तर माझं चंद्रदशेत मी जर वृश्चिक लग्नाचा असेल तर तीन भाग करायचे आहेत हे लक्षात ठेवा. पहिलं ते सांगायचं राहिलं. चंद्राची दशा दहा वर्षाची, साधारणतः साडेतीन वर्षाचं एक एक येईल, म्हणजे तीन भाग केले. हे पहिले साडेतीन वर्ष मकर रास फळ देणार आहे. दोन सात आठ ट्राईन आहे, सिम्पल आहे, लक्षात आलं. मकर नंतर कुठला येईल ट्राईन, सहावा येईल आणि नंतर दुसरा येईल, सिम्पल आहे. दोन सहा दहा ट्राईन म्हणजे नंतर वृषभेची फळं मिळतील. मकरनंतर चंद्राच्या नक्षत्र वृषभेतच येतं, नंतर मग सहावं कन्येत येतं. असं सिम्पल त्रिभागी दशा आहे आणि तसेच रिझल्ट मिळतात. आत्ता गुरुची दशा आहे माझी, गुरु ज्येष्ठाला आहे माझा, कळलं का? आणि गुरु माझ्या जन्म म्हणजे आता रवीपासनं गुरुचं नक्षत्र कधी येईल तर पूर्व भाद्रपद येईल. पूर्व भाद्रपद कुंभेत आहे, कुंभ माझी चतुर्थात आहे, लक्षात आलं का? तीन सात अकरा म्हणजे माझं पहिली पहिली दशा कुंभेप्रमाणे फळ, नंतर सातवी आणि नंतर अकरावी, लक्षात आलं? तीन सात अकरा असे ऍक्टिव्ह होणार आहेत. तुमचं आत्ता बघा नक्षत्र तुमच्या जन्म नक्षत्रापासून ते किती दूर आहे, पहिलं नक्षत्र कुठलं आहे तिथं ती त्रिभागी दशा आहे. आता मी तुम्हाला अजून एक सांगतो प्रोग्रेशन, रवीचं प्रोग्रेशन बघा, याच्यात कुठेही गोचर लावू नका, काही नाही. मी एक जस्ट हा विषय म्हणून सांगतो. रवी तुमच्या नवमांश कुंडलीत बघा, तर आता रवी माझा सेकंड हाऊसमध्ये, आपण एक वर्षाला एक डिग्री म्हणतो प्रोग्रेशनमध्ये, म्हणजे बरोबर बारा डिग्री कंप्लीट होतील, म्हणजे बाराचा पाढा काढा आपल्या व्ययस्थानापासून. म्हणजे सेकंड हाऊसमध्ये नवमांशात जर माझा रवी आहे तर फर्स्ट हाऊसमध्ये बारा बाराचा पाढा, बारा दोन चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस नंतर आता मी त्रेपन्न वर्षाचा आहे. त्रेपन्न वर्षाला माझं पाचवं स्थान ऍक्टिव्ह आहे. शिकतोय ना ज्योतिष.
कळलं का? पाच वाजता लर्निंग आहे, खूप लर्निंग चाललंय आता, ॲडव्हान्स ॲडव्हान्स ॲडव्हान्स. तर त्याप्रमाणे अशी फळं मिळतात. तुमचं आत्ता प्रगती, पण त्याच्यावर राहूची दृष्टी आली की डेंजर आहे बरं का. राजीव गांधीचा मृत्यू बघा, त्याचा रवी बहुतेक अष्टमात होता, नवमांशात, तिथं समोर व्ययातनं राहू बघत होता का रवी तिथं होता आणि अष्टमातनं बरोबर त्यावेळेस त्याचा मर्डर झाला. डेंजर आहे. तुम्ही राहूचं भ्रमण जेव्हा तुमच्या नवमांशातल्या रवीच्या प्रोग्रेशन प्रमाणे बघाल तेव्हा तुम्ही सेफ राहायचंय, काही होऊ शकतं. हे आधी मला भेटला असं सांगितलं असतं, जरा गाठ ठेव बाजूला. <laughs> तर या गोष्टी आहेत. आता आरूढ, आरूढ गोचर पण एक इम्पॉर्टंट आहे जेमिनीमध्ये. आता तुमचं आरूढ लग्न काढायचं. आरूढ लग्न माहिती आहे, जेवढा ग्रह आपला लग्नेश जेवढा पुढे गेला तेवढंच पुढे जायचं. त्याला दोन अपवाद आहेत, सातवन पहिलं कधी होत नाही. आपण आरशात आपलीच इमेज बघतो, तिथं आरूढ नसतं, कळलं का? फर्स्ट आणि सेवन्थ हाऊस, त्यामुळे तिथं आरूढ नसतं. त्याचे नियम म्हणजे टेन फ्रॉम that house. आता जर का सप्तमात तुमचा आरूढ आला तर टेन फ्रॉम that house जायचं, म्हणजे चतुर्थ आरूढ येतं. हे सिम्पल आहे. आणि लग्नेश लग्नात कधीच नसतो, त्याचं आरूढ नसतं, कारण तुम्ही स्वतःच तुमची इमेज काय, तुम्ही स्वतःच उभे आहात. तिथून दहावी म्हणजे दहावा हाऊस. ह्या आरूढ लग्नाचा आता तुम्ही लक्षात ठेवा, दिवसातनं आपल्याला दोनदा लग्न येतात, प्रत्येक लग्न दोनदा येतं चोवीस तासात, दोन दोन तासाचं आहे ना, सिम्पल आहे. बारा दुने चोवीस, म्हणजे ज्यावेळेस ना तुमच्या आरूढवरनं, म्हणजे तुमच्या पत्रिकेतला आरूढ, माझा आता लग्नेश चतुर्थात आहे, चतुर्थापासून अजून चार घरं पुढे गेलो, सप्तम स्थान आरूढ होत नाही, माझं परत चतुर्थच आरूढ झालं. आता आरूढवरनं जेव्हा आरूढ जाईल तुमच्याबद्दल घटना काहीतरी घडते, हे लक्षात ठेवा. मॅडमनी जसं आता छान सांगितलं आपल्याला या पाच पाच मिनिटात, हे आरूढ बघा तुम्ही, तुमच्या आरूढवरनं जेव्हा आरूढ जातं तुमची मग कुठली चांगली शुभ वाईट, एखादा माणूस आयसीयू मध्ये त्याची पत्रिका काढायची, लोक म्हणतील कधी उडणार, <laughs> सांगायचं सांगायचं लगेच. त्याच्या आरूढवरनं जेव्हा गोचरीचं आरूढ लग्न जाईल आपलं, त्यावेळेस काहीतरी त्याच्याबद्दल न्यूज येते. आरूढ is an image ना, समथिंग will come about you. अशा या गोष्टीने तुम्ही जर का अभ्यास केला तर फार उत्तम होईल. हो, I cleared everything in twenty minutes. Thank you.
सौ कल्पना पिंपळे पिंपळे मॅडमचा.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.